नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, मी नितीन काळे आपलं agricultur अँड हवामान या चॅनलवर स्वागत करतो. सर्वप्रथम agricultur अँड हवामान या चॅनलतर्फे सर्व शेतकरी बांधवांना, यूट्यूब चाहत्यांना, चॅनलचे सर्व सबस्क्रायबर व युजर्स तसे यूट्यूब वापरकर्त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणास सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर agricultur अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ शेअर करा. काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा. मित्रांनो, 30 आणि 31 डिसेंबर रोजी येणाऱ्या WTOमुळे कुठल्या भागात पाऊस आणि बर्फबारी झाली याचा अंदाज आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे आणि त्या व्हिडिओला आपण प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 4 जानेवारी ते 7 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, उत्तरेकडे WTO तर दक्षिणेकडे दोन्ही समुद्रातील लो प्रेशरमुळे उत्तर आणि दक्षिण भारतात काहीशी पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. उत्तरेकडील वारे आणि WTOचा असर म्हणून दिनांक 4 जानेवारी रोजी मध्य प्रदेशमधील गडरवार, जबलपूर, शहाडोल, हट्टा, रेवा, इटारसी, सिंगरौली, सागर, ललितनगर तसेच बैतूल या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक 4 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील अमरावती, अचलपूर, आर्वी या भागात हलका ते अति हलका पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक 5 जानेवारी रोजी जबलपूर, शहाडोल, अंबिकानगर, गडरवार, वारसोनी, छिंदवाडा, परसवाडा या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक 5 जानेवारीला महाराष्ट्रातील नागपूर विभागातील गोंदिया, भंडारा, तुमसर, मौदा, कन्हान, बार्शी, धर्मापुरी, वारटी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भातील चिखलदरा, मोर्शी, अचलपूर, अमरावती या भागातसुद्धा अति हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची कुठेही शक्यता नाही, परंतु काही अंशी ढगाळ आणि धुक्याचे वातावरण राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 6 आणि 7 जानेवारी रोजी पुन्हा एक मजबूत WTO येणार आहे. हा WTO Afghanistan Pakistan मार्गे येणार असून याचा उत्तर भारतातील पहाडी तसेच मैदानी भागातसुद्धा परिणाम होणार आहे. साधारणतः 7 जानेवारी रोजी या WTOमुळे जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फबारी आणि पाऊस होणार आहे. दिनांक 6 जानेवारी रोजी अरबी समुद्रातील कमीदाब आणि बंगालच्या समुद्रातील कमीदाब यामुळे कुणपुरा, मंगळुरू, कन्नूर, कोची, कोलाम, हसन, कोइंबतूर, बेंगलुरू, तोंडी, पॉंडिचेरी, चेन्नई, तिरुनेलवेली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 7 जानेवारी रोजी नवीन WTOमुळे उत्तर भारतातील मैदानी भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी झाशी, कानपूर, इलाहाबाद, सिंगरौली, दिल्ली, चंदीगड, कर्नाल आणि आसपासचा परिसर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, वातावरणातील काही बदल झाल्यास तो पुढील व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. साधारणतः 8 ते 10 दिवसाआधीचा हवामान अंदाजाचे व्हिडिओ हे दिवसा सकाळी 10 वाजता अपलोड केले जातील, परंतु वातावरणातील अचानक बदलाचे व्हिडिओची निश्चित वेळ सांगता येणार नाही. म्हणून या चॅनलवरील येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता agricultur अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.